राम समर्थ श्रीराम. भाग सत्त्याण्णव. पंढरपुरामध्ये श्री महाराज विठोबाच्या दर्शनाला बहुतेक रोज संध्याकाळी जायचे. नेहमी पुष्कळ मंडळी बरोबर असायची. असेच एके दिवशी ते दर्शनाला गेले होते आणि बरोबर पंचवीस एक माणसं होती. मंदिरात शिरल्यावर ते रंगशिळेपाशी आले. एकाएकी ते रंगशिळेवर उभे राहिले. त्यांनी विठोबासारखे कमरेवर हात ठेवले आणि बरोबरीच्या मंडळींना बोलले, घ्या विठोबाचे दर्शन. मंडळी त्यांच्याकडे बघत आहेत तोपर्यंत श्री महाराज झटदिशी गाभाऱ्याकडे पुढे सरकले. त्यांना आलेलं पाहून बडव्यांनी सर्वांना बाजूला केलं आणि विठोबाच्या दर्शनाची वाट मोकळी करून दिली. तुकाराम बुवांचा दूरचा एक वंशज नेहमी पंढरपूरला येत असे. त्याचं वय तीस पस्तीस इतकंच होतं, परंतु त्याला खोकल्याचा जुनाट विकार असल्याने तो अशक्त होता आणि पुष्कळ वेळा आजारीच असे. आप्पासाहेब भडगावकर यांचं औषध त्यांनी सुरू केल्यापासून तो महाराजांच्याकडे येऊ लागला. दोघांचाही परस्परांवर फार प्रेम जडलं. तो महाराजांना म्हणे, महाराज, मी गीता आणि ज्ञानेश्वरी अगदी रोज नियमाने वाचतो. आपण सांगितल्याप्रमाणे नामस्मरण करतो, पण गीता मला समजत नाही, ती आपण मला समजावून सांगा. यावर महाराज म्हणायचे, अरे मला मराठी धड वाचता येत नाही तर गीता कशी समजेल? पण मी भगवंताचं नाम घट्ट धरून ठेवलंय, त्यांनी माझं काम झालं. काही वेळेला आज राहू दे, पुढे कधीतरी सांगेन, असं ते म्हणायचे. एकदा ते त्याला म्हणाले, गीतेचा आणि ज्ञानेश्वरीचा नववाच अध्याय साधकांनी वाचावा, त्यात भक्तीचं रहस्य आहे. त्या दिवसापासून त्याने नुसता नववा अध्याय आपल्या वाचनात ठेवला. एका रात्री, एका एकादशीला रात्री तो मंदिरामध्ये आला आणि महाराजांना म्हणाला, महाराज, आज एकादशी आहे, आपण रात्रभर बसू, आपण मला नववा अध्याय सगळा समजावून द्या. महाराज म्हणाले, माझी काहीच हरकत नाही, किती का वेळ लागेना, आज नववा अध्याय संपवूनच टाकू, वाच, पहिल्यापासून वाच. त्या मुलाला फार आनंद झाला आणि आज कामधेनू प्रसन्न झाली असं त्याला वाटलं. त्यांनी ओव्या वाचायला आरंभ केला. श्री महाराज डोळे झाकून ऐकत होते. इतक्यात आता आमुते गोड करुनी घ्यावे, ऐसे तांदुळी कासया विनवावे, साई खडियाने काई प्रार्थावे, सूत्रधारा ते, ही ओवी आली तेव्हा ते म्हणाले, अरे पुरे झालं, या ओवीमध्ये नवव्या अध्यायाचंच नव्हे तर सर्व गीतेचं सार आलंय. आपण बाहुली असून आपल्याला नाचवणारा परमात्मा आहे हे ध्यानात ठेवावं. यात सर्व परमार्थ आणि सर्व वेदांत आला. भगवंताच्या सत्तेने आपलं जीवन चाललेलं आहे. ही समजूत खरेपणाने एकदा पटली की तो साधू बनला. नामानी या सत्तेचा बोध होतो, म्हणून आपण नाम घेतलं की आपण केवळ निमित्त मात्र आहोत याचा अनुभव येतो. याच्या पुढे वाचून करायचंय काय?
महाराजांचं हे सांगणं त्याला पटलं आणि त्या दिवसापासून त्यांनी आपलं लक्ष नामस्मरणाकडे वळवलं. काही काळ गेल्यावर त्याचा आजार फार वाढला आणि केवळ अशक्तपणामुळे त्याची मरणोन्मुख अवस्था झाली. पहाटे तीन वाजता त्याचं बोलवणं महाराजांना आलं. त्यांनी गीतेची एक पोथी बरोबर घेतली आणि ब्रह्मानंदांना बरोबर घेऊन ते त्याच्याकडे गेले. महाराजांना पाहून त्याला फार आनंद झाला. त्यांनी पायावर डोकं ठेवून नमस्कार केला आणि सांगितलं, महाराज, मला गीता आज समजली. अनन्याश्चिंतयंतो माम एवढा एकच श्लोक मी शिकलो. मी नामात असल्यामुळे आनंदात आहे. आपला हात माझ्या डोक्यावर ठेवा. महाराजांनी गीता त्याच्या उशाखाली ठेवली आणि आपला हात त्याच्या डोक्यावर ठेवला. त्यांनी शांतपणे प्राण सोडला. महाराज म्हणाले, हा जीव मोठा पुण्यवान होता यात शंका नाही. नामावर निष्ठा कशी ठेवावी हे त्याला खरोखर कळलं. त्याचं वय किती लहान, त्याची प्रकृती अशी, पण त्याची वासना कशामध्ये अडकली नाही. हे खरं नामाचं फळ आहे. गीतेच्या शब्दांचा अर्थ कळावा ही शास्त्र वासना देखील नामाने दूर केली. नामाचं महात्म्य किती सांगावं. नंतर महाराज आणि ब्रह्मानंद दोघेही परत आले. पंढरपूरला येऊन महाराजांना आता चार महिने झाले होते. श्री ब्रह्मानंद रोज परत जायला निघत आणि काहीतरी कारण काढून रोज महाराज त्यांना थांबवून धरीत. शेवटी एक दिवस त्यांची जाण्याची तयारी झाली. त्यांना पोचवण्यासाठी श्री महाराज मंदिराच्या बाहेर आले आणि कोपऱ्यावर उभे राहून त्यांच्याशी दीड तास बोलत होते. तेथून दहा पावलांवर नागप्पाला उभा केला होता आणि कुणाला तिकडे न येऊ देण्याबद्दल त्याला सांगून ठेवलं होतं. <clears throat> स्वतःच्या आयुष्यात आपण काय काय गोष्टी केल्या हे ब्रह्मानंदांना सांगून आपण यापुढे लवकरच शांत होणार असं त्यांना सुचवलं. श्री ब्रह्मानंद मान खाली घालून हात जोडून मुकाट्यानी सर्व ऐकून घेत होते. पण आपण थोड्या दिवसांनी इहलोक सोडणार हे महाराजांनी सांगितल्यावर त्यांच्या काळजात चर्र झालं आणि त्यांच्यासारख्या वै वैराग्यशील पुरुषाच्या डोळ्यांना टचकन पाणी आलं. महाराजांचं बोलणं संपल्यानंतर ब्रह्मानंदांनी त्यांच्या पायावर मस्तक ठेवलं. त्यावेळी या बरं बाळ असं फार प्रेमाने बोलून महाराजांनी त्यांच्या पाठीवरून हात फिरवला. ब्रह्मानंदांनी त्यांना एकदा अगदी डोळे भरून पाहून घेतलं आणि लगेच तोंड फिरवून गाडीत जाऊन बसले. ब्रह्मानंदांनी पंढरपूर सोडल्यावर मात्र महाराजांनी बरोबर असलेल्या पुष्कळशा मंडळींना हळूहळू घरी पाठवून देण्यास आरंभ केला. दोनशे मंडळींपैकी फक्त पन्नास साठ माणसं राहू दिली आणि मग स्वतः आपण सप्टेंबर महिना अर्धा संपल्यानंतर गोंदवल्याला परत आले.
चार आठ दिवस गेले असतील किंवा नसतील, इतक्यात कुरवलीचे दामोदर बुवा गोंदवल्याला आले. बुवांनी कुरवलीला मोठं राम मंदिर बांधलं होतं. महाराजांनी एकदा येऊन मंदिर पाहावं ही त्यांची आणि कुरवलीच्या लोकांची फार इच्छा होती, म्हणून बुवा आमंत्रण करायला आले होते. अनायासे श्री शंकराचं देखील दर्शन घडेल, चला आपण जाऊन येऊ, असं म्हणून महाराज कुरवलीला गेले. तेथील लोकांनी गावच्या वेशीपासून मंदिरापर्यंत सडा टाकून रांगोळ्या काढल्या होत्या. महाराजांची मिरवणूक निघाली. त्यात भजन चालू असून गुलाल आणि बुक्का उधळला जात होता. ठिकठिकाणी सुवासिनी महाराजांना आरती ओवाळीत होत्या. त्यांच्यावरून किती नारळ ओवाळून टाकले असतील याची तर गणतीच नाही. श्री महाराज कुरवलीला चार दिवस राहिले. पुष्कळ भजन, पुष्कळ अन्नदान झालं. त्यांनी बुवांना शाबासकी दिली आणि अशीच उपासना चालवून नामाचा प्रसार करावा ही त्यांना आज्ञा केली. परत निघण्याच्या वेळी गोंदवल्याहून बरोबर आलेल्या बहुतेक मंडळींना महाराजांनी आग्रह करून आपापल्या घरी पाठवून दिलं. फक्त चार पाच माणसं बरोबर घेऊन ते गोंदवल्याला परत आले. आल्यानंतर एक दोन दिवसांनी तिथे असलेल्या मंडळींची पाठवणी हळूहळू सुरू झाली. काशी यात्रेहून परत आल्यानंतर गेल्या चार पाच वर्षांमध्ये गोंदवलेला राहणाऱ्या मंडळींची संख्या खूप वाढली होती. श्री महाराजांच्या बरोबर चार पाचशे माणसं नेहमी असायची. इतक्या लोकांना एकदम परत लावून देणं, परतवून देणं हे काही सोपं नव्हतं. म्हणून पंढरपूरला असल्या वेळेपासूनच त्यांनी मंडळींना घरी पाठवायला आरंभ केला होता. महिना दीड महिन्यात त्यांनी कोणाच्याही विशेष लक्षात येणार नाही अशा खुबीने बहुतेक सर्व लोकांना गोंदवल्याहून बाहेर काढलं. कायम राहणारी आणि अगदी निकट सहवासात असणारी तेवढीच मंडळी तिथे उरली. अलीकडे वर्षभर महाराज सारखं लोकांना सांगायचे की सांभाळा रे सांभाळा, यापुढे दिवस फार वाईट येणार आहेत, कली फार मातेल, महागाई फार वाढेल, स्वार्थ फार बोकाळेल आणि तिला जोर चढेल, भगवंताचा विसर पडेल, रोगराई खूप पसरेल. सामान्य लोकांना त्यांच्या बोलण्याचं फारसं महत्त्व वाटत नसे, परंतु जे लोक सुशिक्षित होते आणि जे वर्तमानपत्र वाचत असत त्यांना त्यांच्या बोलण्याबद्दल कुतूहल वाटे. गोंदवल्याला केसरी नियमाने येत असे. केसरी आला म्हणजे स्वतः महाराज काही वेळा चष्मा लावून वाचायचे, पण बहुतेक वेळा कुणाला तरी वाचायला सांगून म्हणायचे, बघ रे, त्यात काही लढाईची बातमी आली आहे का, किंवा जगात कुठे लढाई सुरू झाली का बघ. अनेक वेळा त्यांचं हे बोलणं ऐकून भाऊसाहेब केतकर एकदा म्हणाले, आपण लढाईविषयी नेहमी बोलत असता महाराज, लढाई खरोखर सुरू होणार आहे का? यावर महाराजांनी जे उत्तर दिलं ते फारच मार्मिक असल्याने प्रत्येकाने विशेषतः सध्याच्या परिस्थितीत लक्षात ठेवण्याचं जरूर आहे.
महाराज म्हणाले, भाऊसाहेब, पुढे येणारी पन्नास पंचावन्न वर्ष जगाला फार तापदायक आहेत. जगात लढाया नेहमीच होत आल्या आहेत. त्यात मनुष्यहानी, संपत्तीची हानी पुष्कळ झाली. पण यानंतरच्या काळामध्ये ज्या लढाया होतील आणि त्यात माणसांची आणि संपत्तीची जी हानी होईल तिची कल्पना तुम्हा लोकांना देणं आज शक्यच नाही. कौरव पांडवांची अस्त्र भयंकर होती असं आपण ऐकतो. त्या तोडीची अस्त्र आता निघतील आणि जगाला जाळून टाकतील. सर्व माणसं अत्यंत स्वार्थी बनतील आणि देहाचं भोग भोगणे आणि एक दिवस मरून जाणे यात शहाण शहाणपण आहे असं ठरेल. दोन पिढ्यात आपल्या देशाला दोन पिढ्यांमध्ये आपल्या देशाला स्वराज्य मिळेल. पण त्यानंतर देवाधर्मावर मोठे आघात होऊन भगवंताचं प्रेम टिकवणं कठीण होऊन बसेल. आजपर्यंत कधी झाला नाही इतका पुस्तकी ज्ञानाचा प्रसार होईल. आपल्या गुरुला कळलं नाही असं म्हणणारा शिष्यच मोठी मान्यता पावेल. पैसा हेच जीवित सर्वस्व बनेल. आचार धर्म नाश पावेल. खाण्यापिण्याला, लग्न करण्याला, विषय सेवनाला काही धरबंद राहणार नाही. इतकेच नव्हे तर जो संयमाने वागेल त्याची निंदा होईल. जिकडे तिकडे असमाधान बोकाळेल. सामान्य माणसाला सुख लागणार नाही. चिंतेचं साम्राज्य पृथ्वीवर पसरेल आणि जीवनामध्ये स्वारस्य न वाटल्यामुळे पुष्कळ लोक आत्महत्या करतील. पुढारीपणाने वागणारी माणसे आपल्या पायरीवरून भ्रष्ट होतील आणि लोकांना भलत्याच मार्गाला लावतील. पुरुषांचं जाऊच द्या, पण स्त्रियांच्या ठिकाणी देखील श्रद्धा आणि पावित्र्य आढळून येणं कठीण होऊन बसेल. भाऊसाहेब सांगत की या गोष्टी सांगत असताना महाराज इतके गंभीर आणि प्रतिभायुक्त दिसत होते की त्यावेळी हजर असणाऱ्या आठ दहा मंडळींना मोठं आश्चर्य वाटलं. सर्वांना असं वाटत होतं की रामचंद्रांचे गुरुजी श्री वशिष्ठ गोंदवल्याच्या रामरायासमोर जगाचं भवितव्य बोलून दाखवत आहेत. श्री शेव श्री महाराज शेवटी म्हणाले, पुढे येणारा काळ फार कठीण आहे. या हा पूर्वीच्या काळापेक्षाही कठीण आहे. याचं कारण पूर्वी माणसाची बुद्धी तरी शाबूत होती, आता यापुढे माणसाची बुद्धीच भ्रष्ट होऊन जाईल. दृश्यापेक्षा सूक्ष्मातलं संकट फार भयंकर असतं. म्हणून यावेळी सर्व साधनांच्या पेक्षा भगवंताच्या नामाचं महत्त्व फार आहे. गावात थंडी फार पडली तर ती थंडी नाहीशी करीत बसण्यापेक्षा आपण स्वतः बंडी घालतो. त्याचप्रमाणे जगाचा प्रवाह भलत्या मार्गाने जाऊ लागला असताना आपल्यासारख्या माणसांनी जगाला सुधारण्याच्या भानगडीमध्ये न पडता स्वतः भगवंताच्या नामाला घट्ट धरून ठेवावं. प्रवाहाचा जोर असल्यामुळे काही काळ आपण त्याच्या बाहेर त्याच्याबरोबर वाहतही जाऊ, पण नामाचा आधार असल्यामुळे आपलं डोकं पाण्याच्या वर राहील आणि आपण बुडणार नाही हे खास समजावं.
तुम्ही सर्वांनी नाम घ्यावं, आनंदात राहावं, राम सर्वांना सांभाळील. इतकं बोलून श्री महाराज थांबले आणि हा वाद हा संवाद तिथेच संपला. हा संवाद तिथेच संपला असता, पण ऐकणाऱ्या मंडळीमध्ये अम्मा होती आणि ती पूर्वीची थिओसॉफिस्ट होती, म्हणून तिला सत्पुरुषांच्या जगामध्ये चालणाऱ्या का कार्याची थोडी कल्पना असे. तिने प्रश्न विचारला, महाराज, हा पुढे येणारा काळ जर इतका वाईट आहे तर आपण लवकर जाण्याची भाषा का बोलता? हा प्रश्न ऐकून महाराज किंचित हसले. म्हणाले, माय, तुम्ही विचारलेला प्रश्न मार्मिक आहे. कितीही मोठा सत्पुरुष झाला तरी त्यांनी देह धारण केला म्हणजे त्याला थोडं तरी जडाच्या मर्यादेने वागावंच लागतं. प्रत्यक्ष परमात्मा असून देखील श्रीकृष्णाला देह धरल्यानंतर दुर्योधनाची बुद्धी पालटता आली नाही, पण देह सोडल्यावर सत्पुरुषांचं सूक्ष्माच्या साम्राज्य साम्राज्यामध्ये वास्तव्य असल्याने जगाची बुद्धी पालटण्यात त्यांना जास्त यश येऊ शकतं आणि ज्यावेळी ज्या गोष्टीची जरूर असते तीच गोष्ट ते करीत असतात. आता समजलं ना? अम्मा म्हणाली, होय. आणि त्या दिवशीचा हा मोठा महत्त्वाचा संवाद संपला. या ठिकाणी दुसऱ्या एका उत्तम संवादाची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. श्री महाराज एकोणीसशे दहा किंवा एकोणीसशे अकरा साली पुण्याला आले असताना भाऊस भाऊसाहेब बापूसाहेब साठे त्यांच्याबरोबर फडके नावाचे एक सज्ज सब जज त्यांच्या दर्शनाला आले. बापूसाहेब साठ्यांबरोबर फडके नावाचे एक सब जज त्यांच्या दर्शनाला आले. साधा नमस्कार करून फडके बाजूला बसले. इतक्यात साताऱ्याचा एक शेतकरी दर्शनाला आला. पुण्याला येण्याचं कारण विचारलं असताना तो म्हणाला, महाराज, बायकोला वेड लागलाय, इथे एक गोरा डॉक्टर आहे, त्याला दाखवायला तिला घेऊन आलोय. यावर महाराज त्याला म्हणाले, अरे कुठे या सुधारलेल्या लोकांच्या नादी लागतो, तिला एक महिनाभर चांगली झोप आली म्हणजे आपोआप बरं वाटेल. फडके यांना महाराजांचं हे म्हणणं न आवडून त्यांनी काही वेळाने माणसं कमी झाली आणि ते म्हणाले, मी आपल्याला एक प्रश्न विचारला तर चालेल का? महाराज म्हणाले, वा रावसाहेब, हे काय, आपण काहीही विचारावं. मला नाही सांगता आलं तर ही इतकी विद्वान मंडळी इथे बसली आहेत ना, त्यांच्यापैकी कोणीही आपल्याला उत्तर देईल. फडक्यांनी विचारलं, काही वेळापूर्वी त्या शेतकऱ्याला आपण सांगितलं की सुधारलेल्या लोकांच्या नादी न लागलेलं बरं, संस्कृती आणि सुधारणा आपल्याला मान्य नाही असा त्याचा अर्थ आहे का?
महाराजांनी उत्तर दिलं, माझ्यासारख्याची गोष्ट सोडून द्या, पण जे संत असतात तेच खरे सुसंस्कृत आणि सुधारलेले लोक समजावेत. जी कृती सर्व बाजूंनी हिताची असते तीच संस्कृती. आणि सु म्हणजे शिव, शिव म्हणजे चांगलं, त्याची धारणा करणारी ती सुधारणा. भगवंताकडे नेणारी कृती हीच एकटी सर्व बाजूने हिताची असते, कारण हित म्हणजे कल्याण आणि भगवंत तर कल्याणाचं निधान आहे. म्हणून ज्या कृतीच्या आरंभी, मध्ये आणि शेवटी भगवंत भरलेला आहे ती कृती संस्कृती होय. आपल्या कृतीमध्ये भगवंत कसा भरता येईल ते करणं सोपं आहे. प्रत्येक कृतीमध्ये कर्म करणारा, कर्म करण्याचं साधन आणि प्रत्यक्ष कर्म अशा तीन गोष्टी असतात. त्यापैकी कर्म आणि त्याचं साधन हे जड असतं, पण कर्म करणारा मात्र सचेतन जीव असतो. अर्थात कर्मामध्ये भगवंत भरायला कर्म करणारा जीव भगवंताने भरून गेला पाहिजे. जीवामध्ये भगवंत भरायला जीवानी आपली दारं उघडी टाकली पाहिजेत. या सगळ्याचा अर्थ असा की जो जीव मीपणाने भरून भगवंता मीपणाने मरून भगवंताच्या स्मरणात विरून गेला तोच भगवंताने भरून राहिला. जो जीव मीपणाने मरून गेला आणि भगवंताच्या स्मरणात विरून गेला तोच भगवंताने भरून राहिला. अशा लोकांना संत म्हणतात. आणि ते जी जी कर्म करतात ती ती भगवंताच्या प्रेरणेनीच आणि भगवंतासाठीच असल्यामुळे त्या कर्माच्या पासून जगाचं कल्याण घडतं. संतांच्या प्रत्येक कर्मामध्ये तुम्हाला प्रेम, दया, परोपकार, निस्वार्थीपणा आणि भगवंताची निष्ठा याच गोष्टी आढळून येतील. त्याचप्रमाणे सुधारणा म्हणजे शिव किंवा मंगल, आणि जे मंगल आहे त्याची धारणा. जे खरं मंगल आहे त्यामध्ये अमंगलाचं नाव देखील असता कामा नये. या जगातली अशी एक तरी वस्तू मला दाखवा की जी सर्वस्वी मंगल आहे. या दृश्य जगातली कोणतीही वस्तू अशी पूर्ण मंगल असणं शक्यच नाही, कारण जग हे त्रिगुणात्मक असल्यामुळे जिथे चांगलं तिथे वाईट असतं, जिथे उजेड तिथे अंधार असतो, जिथे मंगल तिथे अमंगल असतं. जर दृश्य वस्तूमध्ये मंगल नाही तर ते सूक्ष्मातच असलं पाहिजे. रूप हे दृश्य आहे आणि नाम हे सूक्ष्म आहे, म्हणून भगवंताच्या नामा इतकं पूर्ण मंगल असं दुसरं कोणतंही नाही. अर्थात ज्यांनी भगवंताचं नाम आपल्या अंतरात धारण केलं तोच खरा सुधारलेला मनुष्य. साहेबासारखं खाणं पिणं, त्यांच्यासारखं कपडे घालणं, त्यांच्यासारखं व्यवहार करणं हे सुधारण्याचं लक्षण नसून भगवंताच्या नामाची आवड उत्पन्न होऊन ते घ्यावंसं वाटणं हे खरं सुधारण्याचं लक्षण आहे.
महाराजांचे हे भाषण ऐकून फडके अगदी चकित झाले. म्हणाले, सुधारणा आणि संस्कृती या शब्दांचा हा अर्थ आजपर्यंत मी कुठेच ऐकला नव्हता. पण यावर मला एक शंका येते की विज्ञानशास्त्राची वाढ होऊन नवे नवे शोध लागतायत, नव्या नव्या सोयी होत आहेत, नवीन वाहनं तयार होत आहेत, या सर्व गोष्टींपासून मनुष्याची सुधारणा व्हायला काही उपयोग नाही का? महाराज किंचित हसले. म्हणाले, आपला प्रश्न बरोबर आहे. नवीन नवीन शोध लागतायत आणि नवीन सोयी होत आहेत हे स्पष्ट दिसतच आहे. पण त्यामुळे मनुष्य खरोखर सुखी झालाय का? अधिक सुखी बनणं हेच सुधारणेचं फळ आहे. साहेबाच्या नव्या शोधांनी मनुष्याच्या देहाला सुख मिळेल, परंतु खरं सुख मनाच्या अवस्थेवर अवलंबून असल्याने असे शोध कितीही लागले तरी मनुष्य खरा सुखी होणार नाही. फडके म्हणाले, अहो, याचा अर्थ असा की आपण देहाच्या सुखसोयींना महत्त्व देत नाही. महाराज म्हणाले, महत्त्व का देत नाही? देहाला आम्ही महत्त्व देतो, पण वाजवीपेक्षा जास्त महत्त्व देत नाही. वाजवीपेक्षा जास्त महत्त्व आम्ही देहाला देत नाही. परमार्थाचं साधन देखील जर देहावर अवलंबून आहे तर देहाला महत्त्व देव न देऊन चालेल कसं? परंतु देहाला सर्वस्व मानून आणि त्याला सुखात ठेवण्याच्या नादी लागून आत्म्याची कुचंबणा करणं हे आत्मघाताचं लक्षण आहे. तुम्ही सध्या जिला सुधारणा सुधारणा म्हणता ना, तिचा प्रवाह या दिशेने जोरात वाहतोय. सर्व जग त्यात गुरफटलं जात असून आणखीन पाच पन्नास वर्षांनी या सुधारणेची कडू फळं खाण्याचा प्रसंग आल्याशिवाय राहणार नाही. मग पुन्हा फडक्यांनी विचारलं, महाराज, आपले विचार फारच खोल आणि व्यापक आहेत, पण यापुढे होणाऱ्या या विनाशापासून वाचण्याचा काही मार्ग आहे का? महाराज म्हणाले, अरे वा, नाही कसा, मार्ग आहेच ना. प्रत्येकाने निदान ज्याला प्रपंचाला पुरेसं मिळत मिळतं आहे त्याने तरी आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान मानून आपलं लक्ष भगवंताकडे वळवलं आणि आपला काळ त्याच्या नामात घालवला तर जगातला द्वेष, मत्सर, लोभ आणि क्षोभ पुष्कळ कमी होतील आणि सामान्य मनुष्य सुखी राहील. खरं की नाही? फडके म्हणाले, अगदी खरं, मी आजपासून नाम घेत जाईन. असं म्हणून फडके निघून गेले. श्रीराम समर्थ. श्रीराम.